महिला भगिनींच्या बरोबर अरेरावी केली, त्यांची गैरसोय केली, तर मी कलेक्टरला तात्काळ फोन केला आणि तो विषय तात्काळ त्याच्यावर कार्यवाही करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत मी. आणि कलेक्टरने मला परत फोन केला की ते प्रकरण त्यांनी हे करून त्या ठिकाणी जमलेल्या महिला भगिनींना कुठली गैरसोय होणार नाही याची काळजी खबरदारी घेतलेली आहे.
सर, वारकऱ्यांसाठी
आणि मी एकच सांगतो, मी जाहीरपणे सर्व कलेक्टर आणि विभागीय आयुक्त यांना कालच सूचना दिलेल्या आहेत की आपल्या जिल्ह्यातल्या तहसीलदार असतील, प्रांत असतील, तलाठी असतील, कर्मचारी असतील, BDO असतील, CO असतील, या सगळ्यांनी मिळून ही जी योजना आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, ही योजना जी आम्ही जिव्हाळ्याने सुरू केलेली आहे, महिलांची जी काय आर्थिक सहाय्य महिला भगिनींना मिळायला पाहिजे 18,000 रुपये वर्षाला, एक व्यापक विचार ठेवून आम्ही ही योजना केली. त्यासोबत 3 सिलेंडर जे महिला भगिनींना अत्यावश्यक असतात, या ज्या 2 योजना महिला भगिनींसाठी आम्ही केल्या त्या एक अतिशय जिव्हाळ्याच्या पोटी केलेल्या आहेत. आणि म्हणून सर्व प्रशासनाला देखील आमच्या सूचना आहेत की शासन ज्या आत्मीयतेने या योजना सुरू केलेल्या आहेत त्याचा लाभ प्रत्यक्ष महिला भगिनींना मिळाला पाहिजे, त्यांची गैरसोय होऊ नये, त्यांची अडचण होऊ नये, त्यांना कुठेही कुचंबना होऊ नये आणि त्यांच्याकडून कुणीही पैशाची मागणी करता कामा नये, अशा प्रकारचे सक्त आदेश दिलेत. यामध्ये कोणी लापरवाही करेल त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल हेही आम्ही सांगितलेलं आहे.
सर, राहुल गांधी ने
वारीतील वाहनांना टोल माफी आपल्या सरकारने केलेली आहे, काय नेमकं?
आषाढी वारी सुरू आहे आणि मी नेहमी सांगतो, हे सरकार शेतकरी, कष्टकरी, वारकरी, महिला भगिनी, कामगार, ज्येष्ठ, युवा सगळ्यांचंच आहे आणि त्यामध्ये वारकरी संप्रदाय देखील मोठा आहे. आज एका वेगळ्या आनंदामध्ये, उत्साहामध्ये पांडुरंगाचं दर्शन घ्यायला ते जातात आणि या वाऱ्या सुरक्षित म्हणजे स्वच्छ, निर्मल आणि सुरक्षित वारी झाली पाहिजे यासाठी आम्ही सर्व सोयीसुविधा वारकऱ्यांना प्राप्त करून देतोय. पहिल्यांदाच या ठिकाणी प्रत्येक दिंडीला 20,000 रुपये देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे, आपल्याला माहीत आहे. त्याचबरोबर त्यांचा ग्रुप इन्शुरन्स आम्ही काढलेला आहे आणि टोलमधून देखील त्यांना माफी दिलेली आहे, सूट दिलेली आहे. त्यामुळे वारकऱ्यांचं यावरची वारी जी आहे ही अतिशय निर्मल, स्वच्छ आणि सुरक्षित होईल.
राहुल गांधी ने सर आपत्तिजनक बयान दिया है, हिंदू धर्म को लेकर, उस पर क्या कहना?
राहुल गांधी ही
आदेश निघणार आहे की जे काही तलाठी आहेत, कर्मचारी आहेत, त्यांनी जनतेशी सौजन्याने वागावं, अन्यथा कारवाई केली जाईल, असं काही मुख्यमंत्री कार्यालयातून आदेश
हो, बिलकुल. मुख्यमंत्री कार्यालयातून तशा सूचना, निर्देश सर्व जिल्हाधिकाऱ्यांना, सर्व जिल्ह्याला महाराष्ट्रामध्ये आम्ही काढलेला आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये महिला भगिनींची अडचण, गैरसोय होऊ नये.
सर, राहुल गांधी के बारे
वारीमध्ये यावेळी राहुल गांधी देखील चालणार आहेत. याच हिंदू धर्माविषयी त्यांनी काल वक्तव्य केलं होतं, कसं पाहता त्याकडे?
खरं म्हणजे विशिष्ट लोकांना खुश करण्यासाठी राहुल गांधी यांनी जे तमाम हिंदूंचा अपमान केलेला आहे, हिंदू हिंसक आहेत म्हणून असं म्हटलेलं आहे. खरं म्हणजे हिंदू हा सहिष्णू आहे, संयमी आहे आणि कुठल्याही विचाराचा, कुठल्याही पक्षाचा हिंदू राज्यामध्ये नाही, देशामध्ये राहणारा या राहुल गांधींना कधी माफ करणार नाही. कारण तो संयमी, सहिष्णू जरूर आहे, परंतु जेव्हा त्याचा अपमान जो कोणी करेल, त्या अपमानाचा सडेतोड बदला आणि उत्तर योग्य वेळी हिंदू समाज या जे आरोप करतायत त्यांना नक्की देईल, असा मला विश्वास आहे.
सीएम जी, हिंदी में बताइए सर।
भाई, लाडकी बहीण योजनेची अटी
राहुल गांधी कहते हैं कि हिंदू उपद्रवी है, आक्रामक है, दूसरी तरफ वारी आने का प्लान उनका होता है, ये दोनों चीजों को कैसे देखते हैं?
हिंसक है।
नहीं, देखिए, किसी विशिष्ट वर्ग को, लोगों को खुश करने के लिए ये राहुल गांधी जी ने जो बयान दिया है, हिंदू हिंसक है, ये बहुत ही चिंताजनक है, निंदनीय है और मैं उसका निषेध करता हूं. और हिंदू समाज है, हिंदू धर्म है, जो सनातन है, जो सहिष्णु है, संयमी है, लेकिन हिंदू हिंसक कहना सभी हिंदुओं को, ये कोई भी बर्दाश्त नहीं करेगा. ये किसी भी विचार के हो, किसी भी पक्ष के हो, कहीं भी रहने वाले देश भर में हिंदू एक दिन ये सब जो उनके खिलाफ में उनका अपमान करने वाले बयानबाजी कर रहे, उनको जरूर जवाब देंगे और जरूर जरूर इसका बदला लेंगे.
सीएम साहब, दूसरा सवाल यह है कि तीन सिलेंडर जो देने की घोषणा हुई है, एक सेकंड, तीन सिलेंडर को जो देने की घोषणा हुई है राज्य सरकार की तरफ से, कब से शुरू होगी और शहरों और ग्रामीण इलाके में कैसे इसको सरकार देने की?
सीएम सर, सीएम सर, तुम्ही जेव्हा वारीला 20,000 रुपये दिले.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहन योजना जो है, महीने का 1,500, सालाना 18,000 रुपया देने का निर्णय सरकार ने लिया हुआ है और उसके साथ गैस सिलेंडर जो है 3, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना वो भी शुरू की हुई है, 1 जुलाई से लागू हो गई है. जैसे उनको प्रक्रिया पूरी हो जाएगी, वो जुलाई में हो या अगस्त में हो, लेकिन पैसे तो जुलाई से मिलेंगे.
सर, बुलढाणा की घटना
राज्यात पाण्याचा प्रश्न महत्वाचा
ज्यावेळी
सामने आई तो के बाद सर आपने क्या एक्शन लिया है?
आहे, पावसाचं प्रमाण कमी झालेलं आहे.
सर, बुलढाणा में एक घटना सामने शिकायत आई थी, उसके बाद सीएमओ कार्यालय से क्या एक्शन लिया गया?
नहीं, मैंने वहाँ पर कलेक्टर से बात की थी. मुझे जैसे किसी चैनल में देखा कि बुल्ढाना में एक तलाठी ने हमारी बहन के साथ, माता के साथ कुछ ये किया था, उनको कुछ अड़चन की थी और इसलिए वो तुरंत मैंने कहा तो वहाँ का जो सब प्रश्न है, वहाँ की समस्या कलेक्टर ने रिजॉल्व की है.
सर, गॅस सिलेंडरचा जो जीआर आहे तो कधीपर्यंत निघणार आहे?
हाथरस को लेकर हाथरस की घटना हुई है, उसको हाथरस की घटना को कैसे देखते हैं? और राज्य में भी कई सारे ऐसे बड़े बड़े मेळावे होते हैं साधु संतों के, उसके लिए क्या कोई गाइडलाइन सरकार?
नहीं, ये हाथरस के जो घटना है बहुत ही दुखद है और एक वेदनादायी है. ऐसी घटना दोबारा ना हो, इसके लिए जरूर है कि सरकार की तरफ से जो ऐसे लोगों को जो लोग इकट्ठा करते हैं उनको एक मार्गदर्शक गाइडलाइन होनी चाहिए.
सर, गॅस सिलेंडरचा जीआर कधीपर्यंत निघेल आणि त्याचा लाभ महिलांना कधीपर्यंत कोणत्या महिन्यात?
अरे बाबा, 1 जुलै पासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत, हे 1 जुलै पासून सुरू झालेलं आहे. जशी त्यांची प्रक्रिया पूर्ण होईल, जुलैमध्ये झाली जुलैमधले पैसे मिळतील, जुलैमधले सिलेंडर मिळतील. त्याचबरोबर ऑगस्टमध्ये झाली तर जुलै आणि ऑगस्टचे पैसे मिळतील. त्यामुळे ही 1 जुलै पासून लागू झालेली आहे.
सर, वारीसाठी तुम्ही 20,000 दिले, त्यावेळी विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून तुम्ही हे केलं अशी टीका तुमच्यावर झाली.
योजना त्याच्या आधी
आता राहुल गांधी 20,000 रुपये तुम्ही, एक मिनिट, एक
काय काय?
षण्मुखानंदला महायुतीचा मेळावा होणार आहे.
मिनिट, एक मिनिट, 20,000 रुपये तुम्ही दिले, वारीसाठी अनुदान दिलं, त्यावेळी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून तुम्ही हे केलं असा आरोप तुमच्यावर झाला. आता राहुल गांधी चालतायत वारीत, काय म्हणाल?
अरे बाबा, वारी आताच आहे ना, आषाढी वारी, आषाढी वारी आहे हे.
नाही, पण हे सुद्धा
अरे बाबा, आता त्यांना नवीन मित्र मिळाले, त्यामुळे त्यांना हे वारकरी जे आहेत हे दुश्मन वाटू लागले.
हा.
म्हणजे आम्ही द्यायला लागलोय, त्यांच्या पोटात दुखायला लागलंय. त्यांनी तर कधी दिले नाहीत. वारकरी खुश आहेत, वारकरी समाधानी आहेत, याचा आनंद आम्हाला आहे. आता विरोधी पक्ष काय बोलतो त्याच्याकडे आम्ही लक्ष देत नाही, आम्ही त्यांच्या आरोपाकडे लक्ष देत नाही, कारण त्यांना हे अनपेक्षित आहे. त्यांना वाटलं नव्हतं की एवढं कसं देणार, एवढं कसं मिळणार, याची आता चिंता करत येतात. त्यांची शोध मोहीम सुरू आहे. पण मी आपल्याला सांगतो, या आम्ही ज्या योजना जाहीर केल्यात त्या योजनांची सर्व तरतूद आम्ही केलेली आहे. सर्व योजना ज्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, अन्नपूर्णा मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, मुख्यमंत्री कृषी पंप योजना, या सर्व योजना आणि मुलींना मोफत शिक्षण देण्याचा निर्णय, ह्या सर्व योजना ज्या आहेत याच्यासाठी पूर्णपणे आर्थिक तरतूद आहे. त्यामुळे विरोधकांनी चिंता करू नये. आम्ही त्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट डीबीटीने पैसे देणार.
राहुल
निमंत्रण दिया गया है वारी के लिए राहुल।